आणि यानंतर एक अपघाताची मोठी बातमी हाती येते. महाबळेश्वर जवळच्या पसरणी घाटामध्ये दोन युवक मोटारसायकलसह दरीमध्ये कोसळलेत. अपघात झाल्याचं समजतंय. हे दुचाकीस्वार या घाटातून जात असताना त्यांचा दुचाकीवरचं नियंत्रण सुटलेलं असावं आणि त्यामुळे ही दरीत कोसळली. एका तरुणाचा यामध्ये मृत्यू झाल्याचं समजतंय. त्यांच्या दुचाकीसह ते या दरीत कोसळल्याचं सध्या माहिती मिळते. Satara जवळच्या पसरणी घाटामधली घटना. दुचाकीसह दोन दुचाकीस्वार हे या दरीमध्ये कोसळलेले आहेत. एकाचा मृत्यू झालेला आहे तर दुसरा गंभीर जखमी असल्याचं समजतंय. महाबळेश्वर जवळची घटना. Satara जवळच्या पसरणी घाटामध्ये ही घटना घडलेली आहे. राहुल तपासे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात. राहुल, कधीची घटना आहे ही आणि सध्या काय परिस्थिती?
ज्ञानदा, आता एक महाबळेश्वरवरून वाईकडे जाणारे टू व्हीलरवरून जे युवक होते दोन, त्यांची मोटरसायकल एका कटडा नसलेल्या ठिकाणाहून दरीत गेलेली आहे. ती जवळपास 500 फुटापेक्षाही जास्त खोल दरीमध्ये गेलेली आहे. या दोघा ही दुर्घटना कळाल्यानंतर काही लोकांनी याबाबतची माहिती तातडीने पोलिसांना दिली.
बर
पोलिसांनी ट्रॅकर्सच्या मदतीने आता धाव घेऊन त्या मुलांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. मात्र खालून दरीतून मिळत असलेल्या माहितीनुसार त्यातला एक युवक आहे तो जागीच ठार झाला असल्याचं प्राथमिक सांगितलं जातंय. मात्र दुसरा जो जखमी आहे त्याला आता नकळत रशीच्या सहाय्याने वर काढण्याची प्रक्रिया सुरू आहे.
बर
त्याला काही वेळातच जवळच्या रुग्णालयात उपचार देण्याचा प्रयत्न केला जाईल.
नक्कीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. त्यामुळे दरीमध्ये सध्या यांचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. एक व्यक्ती तर त्यामधला मृत्युमुखी पडलेला आहे, मात्र दुसरा जो जखमी झालेला आहे त्याला वर काढण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत.